नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर बघा तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि मी हा व्हिडिओ टाकलेला आहे की मी रात्रीचं 2 वाजता उठले होते अभ्यासासाठी. कारण की बघा काय झालं होतं माहिती का, ज्या दिवशी हा मी व्हिडिओ बनवला त्या दिवशी माझ्यासोबत असा किस्सा घडला होता. म्हणजे माझ्या हसबँडचे आणि माझे भांडणं झाले, कारण की 2-3 दिवस झाले मी अभ्यास करत नव्हते. कारण की काय झालं माहिती का, एक तर राज्यसेवा पेपर जवळ आले, राज्यसेवेचे 28 सप्टेंबरला प्री, आणि त्यामुळं मी खूप डिप्रेशनमध्ये आले. 2-3 दिवस म्हटलं थोडं रिलॅक्स व्हावं, मग परत सुरुवात करूया. पण मग ते माझ्यासोबत एवढे भांडायला लागले, बोलायला लागले की तू अभ्यास करत नाही, अभ्यास करत नाही. मग खूप टेन्शन आलं, मी झोपलेच नाही रात्रीचं. मी डायरेक्ट 2 वाजले रात्रीचे, रात्रीच्या 2 वाजता मी स्टडी करत होते. प्रश्नसंच घेतला आणि माझं जिओग्राफीचं पुस्तक घेतला आणि जे काही म्हणजे जे मी वाचलेलं आहे ठीक आहे, आणि जे नाही वाचलेलं तर जे नाही वाचलेलं आहे, जे राहिलेलं होतं ते मी रिपीट वाचन सुरू केलं आणि प्रश्नसंच म्हणून क्वेश्चन बघत होते नेमकं कशा प्रकारे येतात कसे नाही, कारण की मी प्रश्नसंच पूर्ण वाचून झालेला होता माझा. आणि जे काही प्रश्न आहे तर ते कशा प्रकारे आलेले आहेत ते मी पूर्ण बघितलेलं होतं आणि तसंच जे काही माझं वाचन राहिलेलं होतं तर त्याच्या रिलेटिव्ह मी थोडेफार प्रश्न बघत होते. तर असं करता करता मी रात्रीचे 2 वाजता उठून सकाळचे 5 वाजेपर्यंत मी स्टडी केला, म्हणजे माझे 3 घंटे गेले. पण ठीक आहे, त्याचा मला काहीतरी फायदा झाला आहे. पण एकच झालं की माझी झोप नाही झाली आणि झोप नाही झाल्यामुळं मग काय दिवसभर खूप डिप्रेशन, ताणतणाव राहतो, कारण की झोप ही खूप महत्त्वपूर्ण आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये सांगायचा उद्देश असा आहे की माझं एकच म्हणणं आहे की जे काही मुलं राज्यसेवेची करतायत तयारी, ठीक आहे, तर त्यांनी काय करायचं म्हणजे तुम्ही जेव्हा आता सध्या पेपर जवळ आले, ठीक आहे, प्री एकदम रिलॅक्स राहायचं, कारण की आपला अभ्यास झालेला असतो किंवा कोणाचाही राहिलेला असतो थोडाफार, पण तरी पण थोडंसं रिलॅक्स राहायचं आणि डिप्रेशन घ्यायचं नाही. म्हणजे काय डिप्रेशन ताणतणावामध्ये राहिलं ना काय होतं माहिती का, जे काही आपला अभ्यास झालेला आहे ते पण गोंधळून जातो आपण. त्यामुळं पेपरच्या एक दिवस आड आपण मस्त रिलॅक्स राहून उठायचं आणि ज्या दिवशी पेपर आहे त्या दिवशी मस्त आरामशीर पेपरला जायचं आणि पेपर सोडून रिलॅक्स राहून घरी यायचं, असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल काही सांगू शकत नाही मी, पण मला जे वाटतं मी तेच सांगण्याचा प्रयत्न केला. तर मग काय झालं, मी अभ्यास करत बसले रात्रीचं 5 वाजेपर्यंत, 2 वाजता उठले, 5 वाजेपर्यंत अभ्यास केला. पण मग नंतर परत ते उठले, मला म्हटलं की एवढ्या रात्रीचं उठते का आणि भूतासारखा अभ्यास करत बसले, भूत तर नाही लागलं म्हणे तुला. मी म्हटलं भूत कसं का लागणार आहे मला, तुम्हीच तर बोलले की 2-3 दिवस झाले तू अभ्यास नाही करत आहे. कारण की काय माहिती का, खूप खूप डिप्रेशन येऊ लागलं आहे मला. म्हणजे काय आहे, कारण की पेपर देतोय, आपलं सिलेक्शन होत नाही आहे आणि किती दिवस पेपर देणार आहे.
त्यांचे माझे भांडणं झाले होते त्यावरूनच, त्यामुळं खूप ते डिप्रेशनमध्ये आले होते मी. पण मग ठीक आहे, काही हरकत नाही, होतच राहतं, आपल्याला तोंड द्यावंच लागतं. जे MPSC UPSC करणारे, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी, ठीक आहे, त्यांना हे तोंड द्यावंच लागतं, कारण की आपल्यासोबत खूप साऱ्या जिम्मेदारी असतात. आता माझ्यासारख्या ज्या काही हाऊसवाईफ आहे त्यांना घरचं सांभाळून मुलांना शाळेत सोडावं लागतं, मुलांना सांभाळून सगळं करावं लागतं. आणि मग काय, तरी पण सगळं घरी राहून सगळं एवढं काम करूनसुद्धा जर आपल्याला लोकं नाव ठेवतात, म्हणजे काय, तुम्ही घरी राहून करता काय, काय करता असं ठेवतात ना, ठीक आहे. पण मग तो आपल्याला खूप मान सन्मान अपमान सगळं सहन करावं लागतं आणि यशाची जी पायरी आहे ती आपल्याला चढावं लागते, तर हे मला एवढं माहिती आहे. पण मग आता काय सांगणार आहे आपण कुणाला, कुणी आपल्याला काही बोलू, आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये जेव्हा आपला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास आहे, ठीक आहे, आपल्याला ऐकूनच घ्यावं लागतं. कुणी काही बोलो, कुणी काही म्हणू, काही फरक नाही पडू द्यायचा. आता खूप सारे विद्यार्थी जे गावाकडनं येतात, पेपरसाठी पेपर देतात, परत रिटर्न गावाकडे जातात, कुणी क्लास लावले, कुणी रूममध्ये बसून अभ्यास करते दिवस दिवस रात्र रात्रभर. अपयश येतं पण खचून जायचं नाही असं माझं मत आहे, कारण की अपयश ही यशाची एक पायरी आहे, ठीक आहे. जेव्हा आपल्याला अपयश येतं तेव्हाच तर आपल्याला कळतं की आपण कुठे काम कमी पडतोय, ठीक आहे. तर एवढं टेन्शन नाही घ्यायचं. आणि राहिलं आता पेपरची गोष्ट आली, ठीक आहे, तर राहिलं पेपरची गोष्ट, तर पेपर आला आहे, एवढं टेन्शन घ्यायचं नाही, रिलॅक्स, एकदम रिलॅक्स राहून आपण आपलं मस्त पेपरला जायचं, जसं जाईल तसं जाईल, एकदा देवाचं नाव घ्यायचं आणि पेपरला सुरुवात करून टाकायची. पण टाईम लिमिट, टाईम आपल्याला जो टाईम आहे त्याच्या आत आपला पेपर झालाच पाहिजे, आपले एवढे एवढे प्रश्न झालेच पाहिजे, ठीक आहे. तर मी याच्यावर पण सुद्धा व्हिडिओ बनवून, पण कमेंटमध्ये टाका की हां किती प्रश्न झाले पाहिजे काय, कारण की मी 2-3 वेळेस प्री दिले, एकदा माझी प्री निघली आहे, परत मेन्सला फेल झाले. खूप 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 टेन्शन आहे, खूप प्रयत्न करते पण अपयश येतच, मलासुद्धा अपयश येतं, म्हणून मी काय आहे माहिती का खूप टेन्शन घेत असते. पण आता काय करणार आहे माहिती का, आपलं टेन्शन कुणी वाटून नाही घेऊ शकत ना, हो की नाही. आपल्याला आपलं सहन करावं लागतंय, किती डिप्रेशन येवो, कितीही आपल्याला त्रास हो, आपला त्रास कोणी घेऊ शकत नाही, ठीक आहे. जे MPSC UPSC करणारे विद्यार्थी तर बघा, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मला इतकी झोप येत होती, रात्रीचे 2 वाजले होते आणि डोळे पण माझे ब्लॅक ब्लॅक झाले होते, म्हणजे मी झोपलीच नाही 5 वाजेपर्यंत, ठीक आहे. म्हटलं अभ्यास करायचा तर करायचा, ठीक आहे. पण नंतर मला एवढी घबराट व्हायला लागली होती ना, खूप खूप घबराट होत होती. आणि एकतर कसं आहे माहिती का, माझं वजन पण खूप झालं आहे आता, खूप जाड झाले मी, तर त्यामुळं मग काय मला एकदा बसला का मग उठू वाटत नाही. बसले का अभ्यासाला बसते खूप वेळ. मग खूप मग त्या दिवशी मला एवढी घबराट व्हायला लागली होती मग, कारण की माझी झोप नव्हती झालेली, काही नाही. तर मग खूप टेन्शनमध्ये मी बसले अभ्यासाला आणि अभ्यास करत बसले. त्याच्यानंतर सकाळी 5ला उठले. मग 5लाच उठले मी डायरेक्ट, अभ्यास सोडून दिला आणि मग झोपले. मग झोपच नव्हती येत, मग काय, मग झोपले. परत 5 वाजता झोपले, मग 6 वाजता उठले. पाणी आलेलं होतं आम्हाला घरी, मग ते पाणी वगैरे भरला आणि मग परत मी मुलाचं आवरून दिलं, मुलाचं पूर्ण शाळेचं आवरलं, त्याचा टिफिन, यांचा टिफिन, सगळंच राडा सगळं केलं आणि मग परत कामे मारून परत अभ्यासाला दुपारी बसते. असं माझं रुटीन असतं आहे. आणि राहिला प्रश्न तर व्हिडिओ बनवला कशामुळे मी, की डिप्रेशन ही एक चीज आहे. जेव्हा आपण खूप टेन्शन येतं, खूप डिप्रेशन येतं, एकच काम करा, मस्त रिलॅक्स राहा, एखादं पुस्तक वाचा, एखादं शेर वाचा, एखादं सुंदर गाणं ऐका आणि मस्त निवांत राहा. थोडंसं शांत ठेवा आमचं डोकं. किंवा तुम्ही म्हणतात ना ते शांत बसून एकदम हात जोडून देवाला ओम असं म्हणत देवाचं नाव घेऊन खूप जर टेन्शन आलं अभ्यासाचं तर असं करू शकता. मी तसंच करते आणि मग जेव्हा मूड झाला तेव्हा अभ्यासाला बसते, कारण की मी स्वतःवर जोर देत नाही की कर अभ्यास कर, नाही, आपण स्वतःवर जोर दिला ना तर होत नसतो अभ्यास, असं असतं ते. तर त्यामुळं मग मी असं करत असेल. तर ठीक आहे, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका मात्र. ठीक आहे, तर बाय, भेटूया आपण आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.